आज गुरुदेवाच्या पवित्र अशा बनामध्ये या कवठेमहांकाळ तालुक्याच्या आजूबाजूच्या गावामधून, तालुक्यामधून बिरोबा भक्त इथं झाडपिढीला आलेले आहेत. दसऱ्याच्या निमित्तानं देवाची सेवा करण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी इथं जी मंडळी आलेली आहेत आणि एवढं पवित्र असं कार्य या माझ्या आरेवाडी भूमीमध्ये आहे. आत्ताच मला कोळेकर सरांनी सांगितलं की आपल्या मंदिरातली जी ज्योत आहे, जो दीप आहे, तो गेली हजारो वर्ष बोलतो मी, 100 वर्ष बोलत नाही, 200 वर्ष बोलत नाही, तर हजारो वर्ष माझ्या बिरोबाच्या बनामध्ये जो दीप तेवत आहे तो या महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये गावगाड्यामध्ये काबाड कष्ट करणारी माणसं, शेतकरी माणसं, मेंढपाळ माणसं पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी जाऊन आपलं नशीब उजळायला जाणारी माणसं सुद्धा या बिरोबाच्या बनामध्ये येतात आणि आपल्या या दैवताला दरवर्षी लाखोची जत्रा भरते आपल्या आरेवाडीमध्ये. आणि ही लाखोची जत्रा भरत असताना या महाराष्ट्रामध्ये आम्ही किती संख्येने राहतो, आमची संस्कृती काय, या महाराष्ट्राची जेव्हा जेव्हा संस्कृती दाखवायची वेळ या महाराष्ट्रावर आली, 26 जानेवारीला माझ्या आरेवाडीच्या गजनृत्याचं म्हणजे महाराष्ट्राची संस्कृती दाखवायची वेळ आली, त्यावेळी माझ्या आरेवाडीचं गजनृत्य दिल्लीच्या लाल किल्ल्याच्या प्रांगणामध्ये गेलं. माझ्या सप्तशा बिरोबाच्या कांगडीचं गजनृत्य या दिल्लीच्या लाल किल्ल्यासमोर गेलं. महाराष्ट्र म्हणजे रांगड्या माणसांचा महाराष्ट्र आणि त्या रांगड्या माणसांच्या महाराष्ट्रामध्ये माझी आरेवाडी म्हटलं की आरेवाडीमध्ये कधी काही तालीम सुद्धा रंगते. आरेवाडीचे पैलवान म्हणले की आजूबाजूच्या गावामध्ये कुस्त्याच्या फळामध्ये आरेवी ठोकून कुस्ती करणारे पैलवान म्हणजे आरेवाडीचे पैलवान, बरोबर आहे का? आरेवाडी खरोखर आरेवाडी हे आपलं उच्च स्थळ आहे. आज महाराष्ट्रामध्ये अनेक दसरा मेळावे होतात. भगवानगडावरती दसरा मेळावा होतो, नागपूरला मेळावा होतो, मुंबईमध्ये मेळावे होतात, आता नवीन नारायणगडावर मेळावा होतोय. पण माझ्या आरेवाडीमध्ये येत्या 10 तारखेला दसरा मेळावा होतोय.
तुम्ही सगळ्यांनी बहुसंख्येने या मेळाव्याला उपस्थित राहायचंय. खरं तर मी एक तुमचा कार्यकर्ता आहे. कधी काळी या आरेवाडीच्या बनामध्ये आरेवाडीच्या शिवेवरनं करिअरा घेणारा हा लक्ष्मण हाके आज महाराष्ट्रामध्ये बहुजनांचं नेतृत्व करण्याची संधी. मी महाराष्ट्रामध्ये कुठल्याही तालुक्यात गेलो, कुठल्याही जिल्ह्यात गेलो तर माझ्या गावाकडे आलो की मी या आरेवाडीच्या बिरोबाचं दर्शन घ्यायला मी निश्चित इथे येतो. इथल्या पुजारी मंडळींना सगळ्यांना माहिती आहे. मी आज आता तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून मला कनेक्ट आहात. मी आज नांदेडला जातोय, उद्या माझी बेंगलोरला सभा आहे, परवा हिमायतनगरला सभा आहे, पुन्हा औशाला सभा आहे. मी हे काय सांगतोय, कारण आपल्या कवठेमंकाळमध्ये, आपल्या जतमध्ये, आपल्या सांगोल्यामध्ये, आपल्या माळशिरसमध्ये आपण नाही होत. गेवराईला गेलो तरी आपलीच लोक आहेत. मुखेडला गेलो, नांदेडच्या शेवटच्या तालुक्यामध्ये गेलो तर 1 लाख वर लोक तुमचे आमचे आहेत. आणि आडनाव काय? कोळेकर, वाघमोडे, हाके, पांढरे, शेंडगे हीच आडनाव आहेत. अगदी धुळ्याला गेलो, शिरपूरला गेलो, साखरेला गेलो, नंदुरबारला गेलो तरी हीच आडनावाची माणसं आहेत. मला अभिमानानं सांगावं असं वाटतं की खिलारी म्हणून ज्या आपल्या समाजाकडे बघितलं गेलं की ज्यांची आडनावं खताळ आहेत, हाके आहेत, शेंडगे आहेत, कोळेकर आहेत, त्या माणसांना आपल्या विजयंतीचं आरक्षण देण्याचं भाग्य मला लाभलं. मला तुम्हाला या आज आरेवाडीच्या या बनामध्ये पवित्र ठिकाणी आपल्या ऊर्जा स्थळावरती, अरे वर्षभर काम करायचं म्हणलं, महिनाभर काम करायचं म्हणलं, आठवडाभर काम करायचं म्हणलं तर या आजूबाजूच्या पंचक्रोशीमधली माणसं इथं येतात आणि माझ्या घोड्यावरचा देव, हातामध्ये तलवार असणारा देव, मर्दुमकी गाजवणारा देव, तुमचा आमचा वारसा, तुमचा आमचा इतिहास हा जाज्वल्य आहे. महाराष्ट्र म्हणजे की अलीकडचा इतिहास तुम्हाला वाचायला मिळतो, पण या महाराष्ट्राच्या गावगाड्याचा इतिहास हा तुमच्या आमच्या देवदैवतांनी भरलेला आहे. शिंगणापूरचा महादेव असो की सोलापूरचा सिद्धरामेश्वर असो, बाबीरबाबा असो की जेजुरीचा खंडोबा असो, माझ्या आरेवाडीचा बिरोबा असो की चिंचणी मायाक्का असो किंवा माळेगावचा खंडोबा असो, ही सगळी दैवत तुमच्या आमच्या धनगर समाजाच्या भक्तांनी, सिद्ध पुरुषांनी स्थापन केलेत. तुम्ही आम्ही शिंगू बिरू म्हणतो. शिंगू बिरू म्हणत असताना समर्थ रामदासांच्या दासबोधामध्ये सुद्धा सोरटीचा सोमनाथ माणदेशा आला. मी विचारानं बोलतोय, अभ्यासानं बोलतोय, काहीतरी बोलायचं म्हणून बोलत नाही. तर त्या दासबोधामध्ये सुद्धा उल्लेख आहे, साया माया नावाच्या दोन भक्तांचा उल्लेख आहे. तोच साया माया म्हणजेच माझा शिंगू बिरू. मी विचारानं बोलतोय, माणसांना, आपल्या तरुणांना कळलं पाहिजे. हा महाराष्ट्र म्हणजे तुमचा आमचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र म्हणजे 18 पगड जातींचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये खरं तुम्ही सगळ्या तुम्ही इथं आता आरेवाडीच्या बिरोबाच्या बनामध्ये आलेले आहात. हे बहुजनांचं ऊर्जा स्थळ आहे आणि तुम्हाला आम्हाला इथून पुढच्या कालावधीमध्ये मोठ्या ताकदीनं तुमचा आमचा इतिहास ज्या पद्धतीचा आहे त्या पद्धतीने तुम्हाला आम्हाला जगावं लागणार आहे. गावगाड्यामध्ये आता पगड जातीच्या लोकांना हातात हात घालावा लागणार आहे. सगळ्या माणसांना आपल्या काही गोष्टी समजावून सांगावं लागणार आहे. गावगाड्यामधला माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुराव, घडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेरड, बेडर, रामोशी, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या कपाळावरती कपाळ म्हणून भंडारा असतो. अरे तुम्ही आम्ही काय म्हणतो? चांग भलं. काय चांग भल्याचा अर्थ? की माझ्या समोर आलेल्या माणसाचं चांगलं भलं झालं पाहिजे. काय म्हणतो तुम्ही आम्ही? बिरोबाच्या नावानं चांग भलं. का म्हणतो चांग भलं? कारण पुढच्या भक्ताचं चांगलं भलं झालं पाहिजे, ही तुमच्या आमची भावना आहे. म्हणून तुम्ही आम्ही चांग भलं म्हणतो. या बिरोबाच्या बनामध्ये तुम्ही एवढ्या बहुसंख्येनं आलेले आहात. पण जाता जाता एक गोष्टही सांगेल तुम्हाला. जाता जाता एकच गोष्ट सांगेन. अरे तुम्ही आम्ही मेंढपाळ बांधव आहोत. तुमची आमची संस्कृती म्हणजे मेंढ्याचे कळपच्या कळप पहिली संस्कृती. एखादं तरुण पोरगं जर लग्नाला आलं तर या माझ्या बिरोबाच्या बनामध्ये लग्न ठरायचं. लगेच त्या वर्षी लग्न होत नव्हतं, दुसऱ्या दुसऱ्या वर्षी लग्न व्हायचं. पण तो तरुण मुलगा, लग्नाला आलेला मुलगा, त्याच्या हातामध्ये भंडाऱ्याची वाटी, भरलेल्या खोबऱ्याची वाटी दिली जायची. मग ते तरुण पोरग आपला काका, मामा, मावशी, आत्या, बहीण, भाऊ, जेवढे जेवढे मेंढरांचे कळप होते त्या मेंढरांच्या कळपाच्या त्या मेंढक्याच्या हातात ते भंडाऱ्याची वाटी द्यायचं आणि प्रत्येकाच्या मेंढराच्या कळपातलं एक लावर ते तरुण पोरग घ्यायचं. आणि मग 10, 12, 15 एक हांडभर मेंढर झाली की त्या पोराचा मेंढराचा कळप उभा राहायचा. आता गोष्ट एवढ्यावर संपली नाही. तो कळप उभा राहिल्यानंतर वर्षभर ते पोरग मेंढराचा कळप फिरवायचं. वयात आलेलं पोरग, मिसरूड फुटलेलं पोरग, एवढ्यावर गोष्ट नाही संपली. पुन्हा त्या पोराचं लग्न, त्या गरीबाचा वेल मांडवावर जायचा. आणि वेल मांडवावर जाताना सगळी भावकीतली मंडळी गोळा व्हायची. पै पाहुणे मंडळी आहेर घेऊन यायची. कोण गुंजभर सोनं घेऊन यायचं, कोण भांडी घेऊन यायचं, कोण कपडा लत्ता घेऊन यायचं, कोण मामा केळीचं कूट घेऊन यायचं, कोण आपला पुतण्या, कोण काय आपलं धार घातली जायची आणि त्या गरीबाचा वेल मांडवावर जायचा. ही एवढी एकीची भावना तुमच्या आमच्या संस्कृतीमध्ये आहे. एखाद्याचं घर उभं करणं, एखाद्याचा संसार उभा करणं, एखाद्याच्या अडीअडचणीला धावून जाणं, गावातल्या एखाद्या आपल्या भावकीत जर काय दुःख सुखद प्रसंग झाला तर सगळ्यात पहिल्यांदा कोण येते? तर आपली भावकी येते. मग पाहुणे रावळे येतात. हे मी तुम्हाला का सांगतोय? कारण आरेवाडीच्या बनामध्ये तुम्ही आलेले आहात. बिरोदेवाचं तुम्ही दर्शन घेऊन तुम्ही शक्ती घेतलेली आहे. ही शक्ती कशाची? ही शक्ती तुमच्या आमच्या हक्क अधिकारांची. ही शक्ती कशाची? आठवड्याचा काळ असो, महिन्याचा काळ असो, वर्षाचा काळ असो, त्या वर्षभरामध्ये अनिष्ट प्रथांच्या विरोधामध्ये, दुःखाच्या विरोधामध्ये, अनेक संकटाच्या विरोधामध्ये माझ्या बिरोबाची शक्ती माझ्या पाठीशी राहिली पाहिजे. की ऊर्जा तुमच्या आमच्या भोळ्या भाबड्या माणसांच्या मनामध्ये. अरे आपल्या शेतामध्ये धान्याची रास, ज्वारीची जोंधळ्याची रास जर काढायची म्हणलं तर पहिल्यांदा आपल्या ज्वारीचं एक कणीस एक चांगला शेतकरी घेऊन येतो आणि माझ्या बिरोबाच्या गाभाऱ्यामध्ये आणून तो कणीस बांधतो. आता अलीकडे बांधतात का नाही मला माहिती नाही, पण मी माझ्या लहानपणी बघितलं. अरे एखादा माणूस बोरवेल घ्यायची म्हणलं आणि बोरवेलला जर पाणी लागलं तर पहिली कळशी भरतो आणि पहिल्यांदा आणून आमच्या देवाला घालतो. घालतो की नाही घालतो? बरोबर आहे का? जर माझ्या देवाचं जर तेल लागलं तर तेवढ्या कालावधीमध्ये गावातली माणसं, आजूबाजूची माणसं, आणि कुठल्याही शुभ प्रसंगाला माझ्या कामाईला तरवाराची जी माळ असते, तरवारीच्या पत्रीची, अरे तिथे कौल घेतल्याशिवाय आमची भोळी बाबडी माणसं आमच्या कुठल्याही शुभ कार्याला सुरुवात करत नाही. आणि ती ऊर्जा माझ्या आरेवाडीच्या बनामध्ये येते. तुम्ही आम्ही माणसं, गजनृत्य काय आहे? गजनृत्य जर्मनीचा संशोधक इथं आला आणि तुमच्या गजनृत्यावर अभ्यास करून गेला. कधी काळी आमच्या जन्माच्या अगोदर. हे का सांगतो तुम्हाला? तुमची आमची संस्कृती श्रेष्ठ आहे. तुम्ही आम्ही माणसं एकमेकाचं हित साधणारी माणसं आहोत, एकमेकाच्या हातात हात घालून पुढे चालणारी माणसं आहोत. देवाच्या दरबारामध्ये खूप काही बोलता येतं, पण तुम्ही सगळी भोळी बाबडी माणसं इथं उपस्थित आहात. जाता जाता एकच सांगेल, आपला धर्म, आपली माती, आपलं राष्ट्र, आपला देश आपल्याला टिकवायचा आहे. कपाळ भरून भंडारा दिसणारी माणसं, गळ्यामध्ये गमछा घालणारी माणसं, दसऱ्याचा कालावधी सुरू झाला की 9 दिवस माझ्या या धनगरांच्या गावा गावामध्ये गजनृत्य, धनगरांच्या गावा गावामध्ये वेगळ्या म्हटल्या जातात, जागरण केली जातात, पारायण केली जातात. येऊ घातलेल्या 10 तारखेला लाखोच्या संख्येनं तुम्हाला मला आरेवाडीच्या बनात यायचं आहे आणि आमची संस्कृती या महाराष्ट्राला दाखवून द्यायची आहे. खूप काही बोलता येईल, तासभर थांबायचं नाही, मलाही जायचं नांदेडला. तर तुम्ही सगळ्या लोकांनी माझा, विशेष करून या देवस्थानच्या ट्रस्टनं माझा सत्कार केला. आणि याच्याही पलीकडे जाऊन सांगतो तुम्हाला, मुंबईमध्ये गेलेली माणसं बघा, मी कान खोलून नाही का, पुण्याला गेलेली माणसं, मोठमोठ्या शहरामध्ये गेलेली माणसं, अरे आपले देव सुद्धा त्यांनी आता मुंबईला गेलेत. अरे मुंबईमध्ये माझ्या चिंचणी मायाकाचं मंदिर आहे, मुंबईमध्ये बिरोबाचं मंदिर आहे, मुंबईमध्ये संत बाळूमामाचं मंदिर आहे. त्या मुंबईमध्ये दसऱ्याच्या कालावधीमध्ये संध्याकाळी जर एखाद्या आजूबाजूच्या कुठल्या अमोल पांढरे साहेब एखाद्या हॉटेलमध्ये जर राहिलो असो, आजूबाजूला चेंबूरला घातलेला, शिवाजीनगर, गोवंडी, कळंबोली, रात्रीचं तर रात्रीचं रात्रभर ओव्या आम्हाला तिथं ऐकायला मिळतात. मग भास होतो की अरे आपण आरेवाडीच्या बनात आहोत का, आपण गावाकडे आहोत का? म्हणजे आपली संस्कृती टिकवण्याचं काम तुम्ही आजही तुम्ही करत आहात. या बिरोबाच्या बनामध्ये तुम्हा सगळ्या लोकांना हार्दिक अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं मनोगत व्यक्त करतो. आणि अनिष्ट प्रवृत्तींच्या विरोधामध्ये लढण्याचं बळ माझ्या आरेवाडीचा बिरोबा आम्हाला देतो. ही आमची भावना आहे, ही आमची संस्कृती आहे, ही आमची ताकद आहे. एवढा आशावाद तुमच्या समोर व्यक्त करतो. आणि तुम्ही सगळ्या लोकांनी माझं शांत चित्तानं मनोगत ऐकून घेतलं त्याबद्दल मी तुमचा आभार व्यक्त करतो. आणि जाता जाता माझ्या माता भगिनी सुद्धा माझं ऐकतायत, मुलाबाळांचं शिक्षण तेवढं तुम्ही थांबवायचं नाही. मुलीला दहावीतनं शाळा सोडायला लावायची नाही. मुलाचं शिक्षण नोकरी लागो नाही तर नाही लागो, पण पोराचं शिक्षण थांबवायचं नाही. कारण इथून पुढचा कालावधी भोळ्या भाबड्या माणसांचा नाही. इथून पुढच्या कालावधीमध्ये ठोसा ठोसा देणाऱ्याचा, कायद्याला कायदा दाखवणाऱ्याचा, हक्क आणि अधिकाराची स्वाभिमानाची लढाई, हक्क स्वाभिमान मान सन्मान इज्जत मागून मिळत नसते, ते मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागतो. प्रसंगी छातीला धरून त्याला उभं करावं लागतं, अन्याय करणाऱ्याला जाब विचारावा लागतो. आणि हा जाब विचारायचा असेल तर तुम्हाला आम्हाला शिक्षण घेता आलं पाहिजे. देव धर्म जगवायचाच आहे, ही आमची संस्कृती आहे. मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की आमच्या आरेवाडीच्या बिरोबाच्या मनातल्या बिरोबाच्या ज्या देवस्थानासमोरची दीप आहे,
जी ज्योत आहे, ती हजारो
वर्षापासून आहे, हजारो वर्षापासून,
आणि पुढचे हजारो वर्ष जाणार आहे.
ही पृथ्वी जोपर्यंत अस्तित्वात असणार आहे, ही मानव जात जोपर्यंत अस्तित्वात असणार आहे, तोपर्यंत माझ्या बिरोबाच्या मनामधला दसरा हा अजरामर असणार आहे, ऐतिहासिक असणार आहे. अरे लोकांचे देव बघितले की सोन्यानं मोत्यानं माणकानं म्हणलेले असतात. माझा बिरोबा बघितला तर दरवाजाच्या पिवळ्या फुलामध्ये आणि हिरव्या पानाच्या पत्रीमध्ये त्याचा सन्मान आहे. माझ्या नागझरीवरती नागझरीचा शिकार आणला जातो आणि इथं देवाला दाखवला जातो. हे का बोलतोय मी तुमच्या समोर? कारण मी पण कधी काही ओव्या गायलेल्या आहेत. या आरेवाडीच्या मनामध्ये रात्रभर ओव्या म्हणलेल्या आहेत, गजेंद्र खेळलेले. कारण मी तुमचा मुलगा आहे, तुमच्या भावना भविष्यात कुठं कुठं जर संधी मिळाली मला तशी तर ही संस्कृती आपला माणूस जोपर्यंत पुढे जात नाही तोपर्यंत आपल्या व्यथा वेदना अडचणी, आपली संस्कृती, आपला मान सन्मान इज्जत तोपर्यंत वाढणार नाही. खूप काही बोलता येण्यासारखं आहे, तुम्ही खूप शांत चित्ताने ऐकून घेतलं त्याबद्दल मी तुमचा आभार व्यक्त करतो. विशेष करून या आरेवाडीच्या सर्व बिरोबा भक्तांचं, पुजाऱ्यांचा आभार व्यक्त करतो. आणि आधुनिक कालावधीमध्ये ज्या पद्धतीने पट्टण कडोलीची यात्रा जगाच्या पटलावर पोहोचली. अमोलजी, विशेष करून तुमची जबाबदारी आहे. आमच्या या बिरोबाची संस्कृती, आमचं हे गजनृत्य, आमच्या या ओव्या, आमची ही रांगडी माणसं आजकालच्या डिजिटल जमान्यामध्ये प्रत्येक महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचली पाहिजे. त्यासाठी तुम्ही सुद्धा अशा लोकांना सपोर्ट केला पाहिजे. ही आमची संस्कृती आहे, हा आमचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र कोणाच्या बापाची जागिरी नाही, कुणाची मक्तेदारी नाही.
जे आता महाराष्ट्राचं वर्णन केलं जातं, इतिहास सांगितला जातो,
अरे आमचा इतिहास हजारो वर्षांचा आहे. इतिहासाचं एक उदाहरण सांगू का? आता आम्ही ज्यावेळी आरती करून आम्ही बिरोबाला प्रदक्षिणा घालत होतो, त्यावेळी बिरोबाच्या डाव्या बाजूला जे मंदिर आहे ते आमच्या या आरेवाडीच्या शूर सरदारांच्या ज्या भगिनी युद्धात कामी आल्यानंतर ज्या भगिनी सती गेल्या त्या सतीचं मंदिर हे पलीकडचं आहे. पलीकडचं सतीचं मंदिर हा वारसा हजारो वर्षांचा आहे.
ही भूमी पवित्र भूमी आहे.
हजारो वर्ष जर दीप तेवत असेल तर पुढची हजारो वर्ष इथं दीप तेवत असणार आहे. त्यामुळं या बिरोबा बनामध्ये तुम्ही बोलायला संधी दिली, मी मनोगत व्यक्त केलं, तुम्ही शांत चित्ताने ऐकून घेतलं. बिरोबाच्या नावानं चांगलं म्हणतो, चांगलं हे पुढेही असंच वाजत राहिलं पाहिजे एवढा आशावाद व्यक्त करतो. धन्यवाद.
शिक्षण हे वाघिणीचं दूध असतं आणि ज्यांनी घेतले तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. या आदरणीय सरांकडे बघितल्यानंतर सरांच्या वाणीतून आपण बघितलंय. सर, तुम्ही अमोलाकडे असं मार्गदर्शन केलं, इथं एवढं मार्गदर्शन तुम्ही केलं की बसलेला उठला, उठलेला डोलायला लागलाय आणि अंगात एक नवचैतन्य तुमच्या संचारलंय. आदरणीय सर, तुम्ही संस्कृती आपली टिकली पाहिजे, जगली पाहिजे, वाढवली पाहिजे आणि त्याच्या पायी सुद्धा आपण बनलं पाहिजे, हे अतिशय पोटतिडकीनं तुम्ही सांगितले. आणि नक्कीच इथं तुम्हाला इथून पुढच्या कार्याला तुमच्या हातून जे कार्य घडणार आहे त्यासाठी काशीलिंग बिरदेव तुम्हाला बळ देवो, ताकद देवो आणि तुम्ही गोरगरिबांची लढाई लढण्यासाठी असेच सज्ज राहा. तुम्हाला दीर्घायुष्य लाभो हीच मी देवाचरणी प्रार्थना करतो. आणि तुम्ही सर्वांनी भक्तगणांनी मौलिक वेळ देऊन
जाहीर करतो. धन्यवाद.